काँग्रेस सोडा, सर्व आमदारांना परत आणतो असं ठाकरेंना सांगितलं, मात्र त्यांनी शरद पवारांचं ऐकल्याचं ramdaskadamांनी म्हटलंय. दरम्यान भाजपविरोधात टीकेची झोड उठवल्यानंतर आता कदमांनी नरमाईची भूमिका घेतल्याचंही दिसतंय.
भगव्याशी आम्ही केली नाही, गद्दारी आम्ही केली नाही. गद्दारी करण्याचं पाप हे उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे आणि गद्दारांना घेऊन ते पुढे चालले. guvahatiला गेले, मला उद्धव ठाकरेंनी फोन केला, मी फोन घेतले नाही. माझ्या मोठ्या मुलाच्या सिद्धेशच्या फोनवरती फोन आला. उद्या गणपती बसणार आहेत, गणपतीची शपथ घेऊन सांगतोय मी, हे खरं आहे शंभर टक्के. सगळे आमदार तुमच्या पायाशी मी आणतो guvahatiतून, फक्त काँग्रेस सोडून द्या, बाळासाहेबांच्या आत्म्याला शांती लागणार नाही होत. मला म्हटले होय, मी तुम्हाला फोन लावून सांगतो. बांधवांनो, भगिनींनो, आज पुन्हा सांगतोय तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राला, दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता शरद पवार साहेब मातोश्रीवरती पोहोचले आणि उद्धवजींचा निर्णय बदलला. आम्हाला सगळ्यांना घेऊन जायचं आहे, आम्हाला आमची महायुती टिकवायची आहे, कोण चुकलं असेल तर त्यालाही सोबत घेऊन जायचं आहे. आणि म्हणून आमचं ध्येय एकच की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेला विकास.